घरच्यांना सांगण्याआधी एक स्वतःहूनच लग्नाचा निर्णय दोघांनी ठरवणं खूप गरजेचं असतं, की आता लग्न करायचंय. सो ते एक लग्न या विषयाबद्दल तुम्ही बसून बोललात का लग्नाच्या आधी? मग ते डिस्कशन एक काय झालं होतं, की आता खरंच मॅच्युअर झालोय बाबा, 17-18 वर्षांचे नाही आहोत, आता लग्न करायचं. तर ते कितव्या वर्षी लग्न झालं आणि ते एक कन्व्हर्सेशन कसं होतं?
नाही, आम्ही एकमेकांना सांगितलं, की आपण लग्नाच्या अनुषंगाने विचार करायला हवा आणि कधी घरी सांगायचं.
करूया. हं.
कारण माझ्या घरी खूपच आधी मी
माहिती होतं. हो.
सांगितलेलं.
सांगितलं, म्हणजे इमिजिएट
हं.
लगेचच.
लगेच.
लगेचच माझ्या घरी माहीत होतं.
हं.
आणि त्यावेळेला मी म्हणजे मला वाटतं 19-20 वर्षाचा असताना मला कांजिण्या आल्या होत्या.
हं.
त्यावेळेला साक्षी मला बघायला घरी आली होती.
ओके.
त्यामुळे आई-बाबा सगळेच ओळखत होते आणि साक्षीचं ऑफिस माझ्या घरापासनं खूप जवळ होतं.
ओके.
सो साक्षीला जेव्हा नाईट शिफ्ट असायची तेव्हा ती लवकर यायची घरी आणि घरी थोडा वेळ टाईम स्पेंड करायची आणि मग मी शूटिंगवरून आलो की जेवण झालं की मी तिला बाईकवरून ऑफिसला सोडायला जायचो.
हं. हं. ऑफिसला जायचं. वाह!
सो माझ्या घरी तर खूप आधीच माहिती होतं.
माहिती होतं. आणि तुमच्या घरी?
माझ्या घरी आम्ही मित्र आहोत असं माहिती होतं.
माहिती होतं.
मी सांगितलं, एक आमचं ठरलं, की आता आपण घरी सांगायला हरकत नाही ऑफिशियली असं.
हां. हं.
तर सांगितलं मी की हो, हो.
पण ते धाकधूक होती का, की घरच्यांना सांगताना घाबरतो आपण, की तर ती कशी होती?
खूप खूप होती.
तो एक तोच दिवस कसा होता?
अगं आता काय म्हणजे एकतर आत्ताचा आणि जवळजवळ 20 वर्षांपूर्वीचा काळ याच्यामध्ये खूप तफावत आहे.
<chuckles> हो.
आत्ता बऱ्यापैकी घरामध्ये ओपन डिस्कशन्स होतात.
हो.
पण 20 वर्षापूर्वी तसं नव्हतं आणि मित्र आहे म्हणणं, प्रेम आहे म्हणणं आणि डायरेक्ट लग्नच करायचंय म्हणणं खूप धाकधूक होती.
हो. बरोबर. पण तेव्हा कसं डेअरिंग केलं?
पण केलं डेअरिंग. <chuckles>
ते कसं सांगितलं? म्हणजे आधी आईला कोपच्यात घेतलं, नंतर बाबांना कोपच्यात घेतलं, असं काही केलं का? आधी भावाला कोपच्यात घेतलं, असं काही झालं का?
नाही, मी आईला सांगितलं होतं आधी. थोडासा विरोध होता माझ्या घरनं. कारण एकतर इंडस्ट्री कशी आहे माहिती आहे, की अळवावरचं पाणी आहे, कन्फर्म इन्कम नाही, सेटल नाही आणि मला जॉब होता.
हं.
मी अल्फा बातम्यांमध्ये प्रॉपर मला जॉब होता.
हं. हो. हं.
मी न्यूज अँकरिंग करायचे.
अँकर होतात तुम्ही.
त्याच्यामुळे माझी नोकरी होती.
हं.
पण ह्याचं काय? इन्कम म्हणजे कसं how you are going to make it happen?
हं.
Plus आमचं इंटरकास्ट मॅरेज आहे.
हं, हं.
सो एक असतं ना, की मुलीलाच ॲडजस्टमेंट्स कराव्या लागतात.
हं, हं.
तर कसं तू करणार आहेस?
हं.
असे त्यांना प्रश्न होते.
आणि मी चाळीत राहिला, <clears throat> so छोटंसं घर, कॉमन टॉयलेट, ती ठाण्यातल्या एका फ्लॅटमध्ये राहणारी.
हं. हो, हो. घर. हं. राहिलेली. हं.
सो त्या पण गोष्टी कुठेतरी मॅटर करत होत्या.
मॅटर करत होत्या. मग घरच्यांना कन्व्हिन्स कसं केलं? कारण की इंटरकास्ट पण प्लस
कन्व्हिन्स म्हणजे नाही, कसं झालं, की त्यांचा विरोध असं नाही, पण त्यांचं म्हणणं, की तू कसं ॲडजस्ट करणार आहेस?
हं.
तुला खूप गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतील, ही काळजी आहे आम्हाला.
हं. बरोबर.
एका पॉइंट नंतर ते झाले कन्व्हिन्स. त्यांनी स्वतःहूनच सांगितलं. सुशांतशी बोलले माझे बाबा, सुशांतच्या बाबांशी बोलले आणि ते गॉट कन्व्हिन्स.
हं.
आणि मग त्यांचं असं आलं की आता लग्न करा.
हं. म्हणजे समजलं लगेच लग्न करून टाका.
हां, लगेच.
लगेच.
म्हणजे त्यांनी आम्हाला वेळ नाही दिला मग.
म्हणजे त्यांनी असं काही मी त्यांना म्हटलं होतं एंगेजमेंट करूया, तर ते म्हणाले नाही आता डायरेक्ट लग्नच.
करूया. डायरेक्टच लग्न करूया. पण घरच्यांचं ठीक आहे, की घरचे तुमच्याबद्दल विचार करतच होते, की सेम इंडस्ट्री आहे, शेवटी ॲक्टिंग फील्ड आहे, पुढे काय काम मिळेल, नाही मिळेल, फायनान्शियली गोष्टी असतात. तू स्वतः ह्याचा विचार केला होतास का, की मला ह्याच्या काही मला पुढे जाऊन तडजोड तर करावी लागणारच आहे. सो ते तू सगळं मॅनेज लग्न करण्याच्या आधी कसा विचार केला होतास ह्यांच्याबाबत?
सी, लग्न is equal to तडजोड.
येस.
प्रत्येकाला कुठे ना कुठे काही ना काही ॲडजस्टमेंट करावीच लागते.
करावीच लागणार आहे.
म्हणजे भले तो खूप एज्युकेटेड असेल, अनएज्युकेटेड असेल, श्रीमंत असेल, गरीब असेल, काही.
हं. हं.
तुम्ही सेम कास्टमध्ये करा, सेम इकॉनॉमिक बॅकग्राऊंड असेल त्याच्यामध्ये करा, थोडी ना थोडी ॲडजस्टमेंट प्रत्येकाला करायला लागते.
हं.
त्यामुळे हे डोक्यात पक्कं होतं की आपल्याला काही गोष्टी, तशाही मुलीला बऱ्याचशा गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात.
हं. करावे लागतात.
असं नाही मी म्हणत की मुलाला नाही लागत, मुलांनाही लागतात.
करायला लागतं.
पण एकदा ठरलं होतं माझं, त्याच्यामुळे मी नाही असा फार विचार
हं. एवढी
नाही, मुळात ती चाळीत सिंगल रूममध्येच यायला तयार झाली, तर
केला.
हेच मोठी अचीव्हमेंट आहे.
तीच मोठी तडजोड होती ना.
हां.
सो कॉमन टॉयलेट ही त्यावेळेला म्हणजे आमच्यासाठी लहानपणापासून तिकडेच लहानाचा मोठा झालो, त्याच्यामुळे ते काय लाईनीत उभं राहायला कधी काय लाज वाटली नाही.
काही लाज वाटली नाही.
पण तिची मेंटली तयारी तिने केली हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, की तिने ते एक स्वीकारलं होतं की एक छोट्या घरात राहायचं जिथे प्रायव्हसी नावाचा काही प्रकार नसतो.
हं. नाही
कारण माझे आई-बाबा, आजी, मी आणि माझी बायको असे आम्ही 5 जण राहायचो आणि 8 बाय 10ची रूम, त्या 8 बाय 10च्या खोलीमध्ये, सो खोलीमध्ये राहायचं.
5 जण. खोली. हं. <chuckles> हां.
सो ते तिने स्वीकारलं होतं.
हं.
याच्यापेक्षा मोठं अजून काय म्हणजे आव्हान किंवा तडजोड कुठली असू शकते असं मला वाटत
बरोबर. येस. पण जेव्हा त्यांच्या घरच्यांनी होकार दिला तुमचं असं झालं, ये येस फायनली साक्षीला.
नाही. असं काही म्हणजे लग्न करायचंच हे तर ठरलंच होतं आणि तिने तिच्या आईबाबांना स्पष्ट सांगितलं की मला लग्न करायचं झालं तर मी सुशांत सोबतच करेन.
<coughs> सॉरी. हं. कन्व्हिन्स गेली होती. हं.
त्याच्यामुळे तसं फक्त आम्हाला राजी खुशीने करायचं होतं, कुठेही पळून जाऊन वगैरे असं काही करायचं नव्हतं.
येस, सगळ्यांच्या मान्यते. हं.
सो त्या देवाच्या कृपेने ते सगळं तशा पद्धतीने झालं.
झालं. पण लग्नाचा दिवस आठवतोय का? ती लग्नाची शॉपिंग, लग्नाचं ते सगळं कसं होतं? तो दिवस कसा होता?
कालच आपण बोललो ना, कालच आम्ही, मला तर माझ्या मुलीला,
<chuckles>
ॲक्चुअली आमची जस्ट अॅनिव्हर्सरी झाली.
सांगा.
हां, कालच आम्ही बोलवतो की
4 एप्रिलला आमची अॅनिव्हर्सरी असते.
ओह!
सगळं आपणच करत होतो.
हो.
हां.
काल लग्नाची पत्रिका सापडली त्या डॉक्युमेंट्समध्ये, तर ती माझी मुलगी ती पत्रिका वाचत होती.
ओ हो.
म्हटली ही पत्रिका पसंत करण्यापासून, मेनू ठरवण्यापासनं, हॉल आणि सगळ्या गोष्टी म्हटलं आम्ही दोघांनीच केल्यात.
सगळं आम्हीच गेलो होतो. हो.
<chuckles>
सो त्या सगळ्या गोष्टी कालच अशा डोळ्यासमोरून तरळत होत्या.
हो. इनफॅक्ट ठाण्याचा पण हॉल एकदा आपण जाऊन बघून आलो होतो.
हो,
लग्न कुठे झालं होतं?
लग्न ठाण्याला झालं. मी
ठाण्यात झालं,
ठाण्याला झालं होतं.
ठाण्याची आहे.
तुम्ही ठाण्याचे आहेत.
सकाळीच सगळं ठाण्यात झालं आणि रिसेप्शन दादरला होतं.
ठाण्याचं. हं.